वैष्णवी चव्हाण, पाहूयात.
तर फायनली आम्ही आज टीव्हीवर येणार होतो. तर 9ला आमचं होतं शो, म्हणजे आम्ही ज्याच्यामध्ये गेलो होतो हसताय ना हसायलाच पाहिजे, ते 9ला सुरू होत होतं. त्यामध्ये आता आम्हाला कधी दाखवते ते माहीत नव्हतं, पण आम्ही आमचे सगळे घरचे 9ला, 9च्या 5-10 मिनिट कमी असताना ते एका घरी येऊन बसलोत. कारण पूर्ण गल्ली म्हणजे गल्लीमध्ये रिचार्जची TV, म्हणजे ते कलर्स मराठी चॅनलच्या टीव्हीना रिचार्ज करतो त्याच्यावरच असते ना. तर मग गल्लीमध्ये नव्हत्या जास्त कोणाकडं, तर एका जाग्यावर होते. आम्ही सगळेजण तिथं जाऊन बसलो. त्यांचं पूर्ण घर भरून बाहेर पण माणसं बसलेले होते टीव्हीवर बघण्यासाठी. चला, ज्यांच्याकडून मिस झाला एपिसोड बघायचा त्यांच्यासाठी मी तुम्हाला दाखवते नेमकं टीव्हीवर काय काय दाखवलं आमचं. तर तुम्ही पण बघा, आता तुम्हाला दिसेलच.
वैष्णवी चव्हाण, पाहूयात.
अहो, आज आपल्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाले.
हो, 5 वर्ष पूर्ण झाले म्हणजे आपलं सरकार संपत आले. मग डबल निवडणूक घ्यायच्या का?
माझं काय, मी पुन्हा निवडून येईल, पण तुम्हाला सदा उमेदवार पण भेटणार नाही.
तुला माहिती आहे का, ते शेजारचे आपले कोमात गेलेत.
त्यांचं काय, त्यांच्याकडे पैसा आहे भरपूर, ते कुठं बी जाते ना कोम्यात काय कुठं आणखी दुसऱ्या देशाच्या तिसऱ्या देशामध्ये जाते ना. माझंच नशीब फुटकं, घराच्या बाहेर हलवी ना गेला. मला बी नाही की मग कोमामध्ये.
वा
मी पाहिलाय हा, मी पाहिलाय हरी.
वा वा. पुढचे आहेत प्रसाद टोळे, पाहूयात. करतील की कोण विजेते.
खरं.
तिन्ही सॉलिड आहेत, बेस्ट होते, फक्त 19-20 आहेत प्रत्येक. मला असं वाटतं पहिला जो अनिकेत आहे ना,
शिंदे.
हा, येस,
त्याचं मजबूत होतं त्या तिघां.
त्याचे बाकीचे पण रील्स चांगले होते.
चांगले आहेत.
मगाशी काय.
तर मी नेहमीच म्हणतो, ही फक्त गंमत आहे, ही काय फार मोठी स्पर्धा नाहीये खर तर. एक असतो विजेता आणि दुसरे दोन असतात उपविजेते. सगळ्यांचाच आपण सन्मान करतो, त्यामुळे सगळ्याच कुटुंबांनी वरती यायचंय. या.
पूर्वीच आहे.
मी परीक्षकांना विनंती करतो, कृपया आपण मंचावरती यावं. मोबाईलचे फायदे तोटे असतात, पण मला वाटतं हा खूप चांगला फायदा आहे. फॅमिली एकत्र येते आणि फॅमिली मिळून फॅमिलीजना हसवते. वा, मजा आली. तुम्ही thank you इथे आलात आणि तुम्ही जे लोक घरात बसलाय तुमच्या घरात सुद्धा अशीच कलाकारी बनत असेल तर ती रेसिपी आम्हाला पाठवा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. स्क्रीनवरती दिलेल्या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करा किंवा जिओ सिनेमा ऍपवरती जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाठवू शकता किंवा कलर्स मराठीच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा व्हिडिओ पाठवू शकता. Thank you so much.
छान वाटलं. आजच्या या भागामध्ये बाईगच्या निमित्तानं ही सगळी टीम या मंचावरती आलेली होती.
तर फायनली झालं होतं आमचं एपिसोड, तर ते थोडं होतं ते एंडला, तर आम्ही सगळे निघालो होतो. तर आता घराकडच्या दिशेने आमची सगळी टीम गल्ली निघाली होती.